नमस्कार. आपल्याला अनेकदा वाटतं की लोकांना प्रभावित करायचं असेल किंवा चांगले संबंध जोडायचे असतील तर काहीतरी खूप मोठं अं, गुंतागुंतीचं करावं लागतं.
हो, बरोबर.
पण आज आपण बघणार आहोत की खरंच सामर्थ्य म्हणजे ते अगदी साध्या रोजच्या वागण्यातल्या बदलांमध्ये दडलेलं असू शकतं.
अगदी.
आपल्यासमोर डेल कार्नेगी यांचं How to Win Friends and Influence People हे जे काय म्हणतात त्याला जबरदस्त लोकप्रिय पुस्तक आहे, त्याचा सारांश आहे.
हं. हं.
आज आपण यातून काही निवडक पण अत्यंत प्रभावी युक्त्यांवर चर्चा करणार आहोत, अशा युक्त्या ज्या रोजच्या जीवनात लगेच वापरता येतील.
बरोबर.
उद्देश हाच आहे की या कल्पनांमागचं लॉजिक समजून घ्यायचं आणि त्या आपल्या फायद्यासाठी कशा वापरायच्या हे बघायचं.
आणि गंमत म्हणजे ह्या कल्पना इतक्या वर्षांनंतरही तितक्याच म्हणजे तितक्याच लागू पडतात.
हो ना.
कारण तंत्रज्ञान किती बदललं तरी माणसाचा मूळ स्वभाव, त्याच्या भावना, त्याची इतरांकडून असलेली अपेक्षा या गोष्टी फारशा बदललेल्या नाहीयेत.
खरंय.
कार्नेगींनी नेमकं याच मानवी मानसशास्त्रावर बोट ठेवलंय. लोकांना काय आवडतं, कशाने ते प्रेरित होतात, अम, कशामुळे त्यांना चांगलं वाटतं हे समजून घेणं महत्वाचं आहे.
अगदी. तर मग सुरुवात करूया एका अगदी मूलभूत गोष्टीपासून. आपल्या संभाषणांमध्ये आपण नेमकं काय करतो?
हं.
अनेकदा नकळतपणे आपण स्वतःबद्दलच जास्त बोलतो, नाही का?
हो, हे खरंय.
पण कार्नेगी सांगतात की लोकांना जिंकण्याचा खरा मार्ग त्यांच्यामध्ये रस दाखवण्यात आहे. म्हणजे आपलं लक्ष स्वतःवरून हटवून समोरच्या व्यक्तीवर केंद्रित करणं.
बरोबर.
त्यांना त्यांच्याबद्दल बोलू देणं, त्यांना महत्त्वाचं वाटू देणं. हार्वर्डच्या एका अभ्यासाचा उल्लेख पण आहे की जवळपास साठ टक्के संभाषण हे लोक स्वतःबद्दलच करत असतात.
हो, आणि यामागे एक साधं मानसशास्त्र आहे. प्रत्येकाला कुठेतरी आपल्या अस्तित्वाची दखल घेतली जावी असं वाटत असतं.
हम्म.
जेव्हा कोणी आपलं म्हणणं लक्ष देऊन ऐकतं, आपल्याला प्रश्न विचारतं, तेव्हा आपल्याला एक प्रकारची मान्यता मिळाल्यासारखं वाटतं. आपण महत्वाचे आहोत ही भावना सुखावते.
बरोबर.
त्यामुळे समोरच्या व्यक्तीबद्दल आपल्या मनात आपोआप एक सकारात्मक भावना निर्माण होते. हा केवळ दिखावा नाहीये, तर एक खोलवर होणारा मानसिक परिणाम आहे.
अच्छा.
आपण जेव्हा खऱ्या अर्थाने ऐकतो, तेव्हा आपण समोरच्या व्यक्तीला भावनिक पातळीवर जोडले जातो.
म्हणजे फक्त ऐकण्याने सुद्धा एवढा फरक पडू शकतो. पण मग हे खऱ्या अर्थाने ऐकणं किंवा रस दाखवणं नक्की कसं करायचं? कारण नुसतं हो हो म्हणणं म्हणजे ऐकणं नव्हे.
बरोबर, अगदी बरोबर. इथेच I C E formula उपयोगी पडतो.
I C E.
हो, हा लक्षात ठेवायला सोपा आहे. आय म्हणजे इंटरेस्ट, खरा, प्रामाणिक रस.
हम्म.
हे फक्त प्रश्न विचारण्यापुरतं मर्यादित नाही. तुम्ही कसे प्रश्न विचारता ते महत्वाचं. वरवरचे प्रश्न म्हणजे काय चाललंय असं विचारण्याऐवजी असे प्रश्न विचारा ज्यामुळे त्यांना त्यांच्या आवडीच्या विषयांवर, त्यांच्या अनुभवांवर बोलायला वाव मिळेल.
हो.
जसे की तुम्ही अमुक एक गोष्ट कशी शिकलात किंवा त्या अनुभवातून तुम्हाला काय शिकायला मिळालं.
बरोबर.
आणि मग फक्त प्रश्न विचारून थांबू नका, त्यांचं उत्तर लक्ष देऊन ऐका. तुमचे डोळे, तुमची देहबोली हे सगळं सांगत असतं की तुम्ही खरंच ऐकताय की नाही.
हे महत्वाचं आहे. म्हणजे आपण खरंच तिथे हजर असलं पाहिजे, फक्त शारीरिक नाही तर मानसिकदृष्ट्याही.
अगदी.
आता आयसी मधला दुसरा घटक आहे सी, म्हणजे कॅरिझमा. हा शब्द ऐकून अनेकांना वाटेल की ही काहीतरी जन्मजात देणगी आहे.
हो रो, तसं वाटू शकतं.
पण इथे त्याचा अर्थ वेगळा आहे, नाही का?
हं.
इथे कॅरिझमा म्हणजे मिररिंग करणं, म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या देहबोलीशी, आवाजाच्या टोनशी किंवा बोलण्याच्या गतीशी नकळत जुळवून घेणं.
हो, आणि हे खूप सूक्ष्म पातळीवर काम करतं. याला मानसशास्त्रात केमेलियन इफेक्ट असंही म्हणतात.
अच्छा, केमिलियन इफेक्ट.
हो, जेव्हा आपण नकळतपणे समोरच्याच्या काही सवयी किंवा लकबी कॉपी करतो, तेव्हा त्यांच्या मनात आपल्याबद्दल एक अवचेतन म्हणजे सबकॉन्शियस विश्वास निर्माण होतो.
हम्म.
त्यांना वाटतं की आपण त्यांच्यासारखे आहोत, आपल्यात काहीतरी साम्य आहे. यामुळे संवाद सोपा होतो, जवळीक वाढते.
बरोबर.
पण इथे काळजी घ्यायला हवी, हे जर मुद्दामून अतिरेकीपणे केलं तर ते लगेच ओळखू येतं आणि त्याचा उलट परिणाम होऊ शकतो.
हो, म्हणजे ते सहज आणि नैसर्गिक वाटलं पाहिजे.
अगदी.
म्हणजे हे जाणीवपूर्वक करण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा समोरच्या व्यक्तीमध्ये खरंच रस घेतला की ते आपोआप व्हायला मदत होईल कदाचित.
बरोबर, तसं होऊ शकतं.
आणि आईसमधला तिसरा आणि शेवटचा घटक आहे ई, म्हणजे इगो. हम्म. म्हणजेच स्वतःचा अहंकार बाजूला ठेवणे.
हं.
हे ऐकायला सोपं वाटतं, पण व्यवहारात आणायला कदाचित सर्वात कठीण असेल, नाही का?
हं.
खास करून जेव्हा आपल्याला वाटतं की आपणच बरोबर आहोत.
नक्कीच कठीण आहे. अहंकार कमी करणं म्हणजे स्वतःचं मत नसणं किंवा ते मांडूच नाही असं अजिबात नाही.
हो.
तर आपलं मत मांडताना इतरांचा अनादर न करणं, मीच बरोबर या भूमिकेत अडकून न पडणं आणि चर्चेला किंवा वेगळ्या दृष्टिकोनाला जागा ठेवणं. जेव्हा आपण वाद जिंकण्याऐवजी संवाद साधण्यावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा अहंकार आपोआप कमी होतो. समजा मतभेद झालेच, तरी ते व्यक्तिगत न घेता मुद्द्यांवर बोलणं महत्त्वाचं.
हम्म.
यामुळे संबंध टिकतात, कटुता येत नाही आणि अनेकदा दोघांनाही मान्य होईल असा तोडगा काढणं शक्य होतं. जेव्हा आपण कमी अहंकारी असतो, तेव्हा आपण इतरांचं ऐकायला आणि समजून घ्यायला जास्त तयार असतो.
खरंय.
म्हणजे वृत्तीत बदल घडवणं महत्त्वाचं आहे. आता या मूलभूत विचारांच्या पलीकडे जाऊन काही ठोस कृती करण्याजोग्या गोष्टींबद्दल बोलूया. अशा युक्त्या ज्या आपण लगेच वापरून बघू शकतो.
हम्म. पहिली गोष्ट जी लगेच करता येते, एक प्रामाणिक स्मितहास्य. म्हणतात ना, पहिली छाप ही काही सेकंदातच पडते.
अगदी. आणि स्मितहास्य हे जगात कुठेही सकारात्मक मानलं जातं. ते दाखवतं की तुम्ही मैत्रीपूर्ण आहात, धोकादायक नाही.
हो.
त्यामुळे समोरची व्यक्ती नकळतपणे रिलॅक्स होते आणि संवादासाठी अधिक तयार होते.
जेव्हा आपण हसतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावरचे स्नायू मेंदूला संदेश पाठवतात की आपण आनंदी आहोत.
अच्छा.
आणि त्याचा परिणाम आपल्या आवाजावर आणि एकूण वागण्यावरही होतो. पण महत्त्वाचं म्हणजे ते स्मित खरं, डोळ्यातून दिसणारं हवं.
हो, बरोबर. केवळ ओठांवरचं औपचारिक हसू पुरेसं नाही.
अगदी.
आणि दुसरी सोपी गोष्ट म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या नावाचा वापर करणं. आपल्याला स्वतःचं नाव ऐकायला किती आवडतं, नाही का?
हो, खूप आवडतं.
संभाषणात योग्य वेळी समोरचं नाव घेतल्याने त्यांना अधिक वैयक्तिक आणि महत्त्वाचं वाटतं.
हो, नावाचा परिणाम खूप मोठा असतो. नाव हे आपल्या ओळखीचा केंद्रबिंदू आहे.
हां.
जेव्हा कोणी आपलं नाव घेऊन बोलतं तेव्हा आपल्याला जाणवतं की समोरची व्यक्ती आपल्याला एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून महत्त्व देत आहे, केवळ गर्दीतला एक चेहरा म्हणून नाही. याने लगेच एक कनेक्शन तयार होतं. बरोबर. अर्थात नावाचा अतिवापर टाळावा, नाहीतर ते कृत्रिम वाटेल. पण योग्य वेळी योग्य ठिकाणी वापरल्यास त्याचा खूप सकारात्मक परिणाम होतो.
पुढचं तंत्र थोडं वेगळं आहे. याला येस मोमेंटम टेक्निक, म्हणजे होय म्हणण्याची गती असं म्हटलं आहे.
हो.
याची कल्पना अशी की मोठी गोष्ट मान्य करून घेण्याआधी सुरुवातीला असे छोटे प्रश्न विचारायचे ज्यांची उत्तरं समोरची व्यक्ती सहजपणे होय देईल.
बरोबर. यामागे मानसशास्त्रातला कन्सिस्टन्सी प्रिन्सिपल आहे. म्हणजे लोकांना साधारणपणे आपल्या आधीच्या मतांशी किंवा कृतींशी सुसंगत राहायला आवडतं.
अच्छा.
जेव्हा ते सुरुवातीला काही सोप्या गोष्टींना होय, बरोबर आहे असं म्हणतात, तेव्हा त्यांच्या मनात एक होकारार्थी आणि सहमतीची चौकट तयार होते.
हं.
मग जेव्हा तुम्ही तुमचा मुख्य मुद्दा मांडता तेव्हा त्याला एकदम नाही म्हणणं त्यांना मानसिकदृष्ट्या थोडं अवघड वाटतं.
अरे वाह!
हे लोकांचं मत हळूहळू आपल्या बाजूने वळवण्याचं एक प्रभावी पण सूक्ष्म तंत्र आहे. याचा वापर अर्थात विचारपूर्वक करायला हवा.
नक्कीच. आणि आणखी एक जबरदस्त युक्ती म्हणजे कथा सांगणं. आपण अनेकदा फक्त तथ्य, आकडेवारी किंवा माहिती देतो, पण तेच जर एखाद्या कथेच्या रूपात उदाहरणातून सांगितलं तर ते जास्त लक्षात राहतं आणि त्याचा प्रभावही जास्त पडतो.
हो. अगदी. कथा या थेट आपल्या भावनांना हात घालतात. तथ्य आणि आकडेवारी आपल्या मेंदूच्या तार्किक भागाला आकर्षित करतात, पण कथा आपल्या भावनिक भागाला जोडल्या जातात.
बरोबर.
कथांमध्ये पात्र असतात, प्रसंग असतात, भावनांचा चढउतार असतो. त्यामुळे ऐकणारा स्वतःला त्या कथेशी जोडून घेतो. संदेश केवळ समजतो नाही, तो तो मनात रुजतो आणि दीर्घकाळ आठवणीत राहतो.
हम्म.
जगातले सगळे प्रभावी नेते, शिक्षक आणि अगदी विक्रेतेसुद्धा कथा सांगण्याच्या कलेचा वापर करतात.
आता थोडं पुढे जाऊया. लोकांना एखादी गोष्ट करायला किंवा आपलं मत मान्य करायला कसं प्रवृत्त करायचं याबद्दलही काही कल्पना आहेत?
एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे लोकांना थेट काहीतरी करायला सांगण्याऐवजी त्यांना एक सकारात्मक ओळख म्हणजे आयडेंटिटी देणं.
हो, याला लेबलिंग टेक्निक म्हणतात.
Labelling technique.
हो, म्हणजे समजा तुम्हाला हवं आहे की कोणीतरी अधिक सहकार्य करावं, तर तुम्ही त्यांना थेट सहकार्य करा असं म्हणण्याऐवजी असं काहीतरी म्हणू शकता ज्यामुळे त्यांना वाटेल की ते मुळातच सहकार्य करणारे आहेत.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, तुमच्यासारख्या समजूतदार व्यक्तीला हे नक्की पटेल किंवा तुम्ही नेहमीच इतरांचा विचार करता हे मला माहीत आहे.
हम्म.
असं म्हटल्याने ती व्यक्ती त्या सकारात्मक लेबलला किंवा ओळखीला साजेसं वागण्याचा प्रयत्न करते, कारण लोकांना स्वतःबद्दल चांगलं वाटायला आवडतं आणि ते ती प्रतिमा जपण्याचा प्रयत्न करतात.
ही खरंच खूप सूक्ष्म पण प्रभावी पद्धत वाटतेय. पण समजा आपल्याला कोणाला तरी त्यांच्या कामाबद्दल किंवा वागण्याबद्दल काहीतरी नकारात्मक प्रतिक्रिया द्यायची असेल किंवा सुधारणा सुचवायची असेल तर?
हो, ही एक अवघड जागा आहे.
कारण थेट टीका केली तर अनेकदा लोक बचावात्मक होतात.
अगदी बरोबर. थेट टीका किंवा दोष दाखवल्याने समोरची व्यक्ती ऐकण्याच्या मनस्थितीत राहत नाही. इथे सँडविच पद्धत उपयोगी पडू शकते.
सँडविच पद्धत?
हो, म्हणजे टीकेला दोन कौतुकाच्या किंवा सकारात्मक गोष्टींच्या मध्ये ठेवणं.
अच्छा.
सुरुवात करा प्रामाणिक कौतुकाने. त्या व्यक्तीच्या कामातील किंवा स्वभावातील कोणती गोष्ट तुम्हाला खरोखर आवडते किंवा चांगली वाटते ते सांगा.
हम्म.
मग अत्यंत नम्रपणे आणि रचनात्मक पद्धतीने, म्हणजे कन्स्ट्रक्टिव्हली, तुम्हाला जी सुधारणा सुचवायची आहे ती सांगा. माझ्या मते असं केलं तर अजून चांगलं होईल किंवा पुढच्या वेळी आपण हे असं करून बघू शकतो का, अशा प्रकारे.
बरोबर.
आणि शेवटी पुन्हा एका सकारात्मक किंवा आश्वासक गोष्टीने शेवट करा. उद्देश हा समोरच्याला खाली पाडणं नसून विकासाला मदत करणं आहे हे स्पष्ट व्हायला हवं.
ही पद्धत वापरल्याने कदाचित समोरच्याला कमी वाईट वाटेल आणि ते सुधारणेसाठी जास्त तयार होतील.
हो, शक्यता वाढते.
या सगळ्या कल्पना ऐकायला छान आहेत, पण खरं आव्हान आहे ते प्रत्यक्षात आणण्याचं.
अगदी. Knowledge is not power, applied knowledge is power.
बरोबर. म्हणूनच कदाचित सारांशामध्ये एक सात दिवसांचा प्रॅक्टिकल चॅलेंज दिला आहे.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण कोणतंही नवीन कौशल्य हे सरावानेच आत्मसात होतं.
हम्म.
सुरुवातीला जाणीवपूर्वक करावं लागतं, थोडं अवघडल्यासारखं वाटू शकतं, पण हळूहळू ते आपल्या स्वभावाचा भाग बनतो. छोटे छोटे रोज करता येण्यासारखे सराव आपल्याला आत्मविश्वास देतात.
तर हा- हे सात दिवसांचं चॅलेंज असं आहे, म्हणजे थोडं बोलूया यावर?
हो, नक्कीच.
दिवस एक, कमीत कमी पाच अनोळखी लोकांना पाहून मनापासून हसा. फक्त स्माईल करायचंय.
सोपं आहे.
दिवस दोन, किमान तीन वेगवेगळ्या लोकांशी बोलताना त्यांच्या नावाचा उल्लेख करा, जसं आपण आधी बोललो.
हो, हे थोडं जाणीवपूर्वक करावं लागेल सुरुवातीला.
दिवस तीन, एखाद्या संभाषणात कमीत कमी दोन मिनिट स्वतः कमी बोलून समोरचंच जास्त ऐका आणि त्यांना अधिक बोलण्यासाठी प्रोत्साहन देणारे प्रश्न विचारा. ते आय म्हणजे इंटरेस्टवाला भाग.
अगदी, ॲक्टिव्ह लिस्निंग.
दिवस चार. एखाद्या व्यक्तीचं त्यांनी नुकत्याच केलेल्या एखाद्या चांगल्या गोष्टीबद्दल प्रामाणिकपणे कौतुक करा. ते सँडविचमधलं पहिलं लेअर समजा.
हां हां हो, पण खरं कौतुक हा.
हो, प्रामाणिकपणे. दिवस पाच. संवाद फक्त वरवरचा न ठेवता थोडे खोल जाणारे प्रश्न विचारा. जसं की त्या अनुभवातून तुम्हाला नेमकं काय वाटलं किंवा यामागे तुमचा विचार काय होता.
हम्म ओपन एंडेड प्रश्न.
बरोबर. दिवस सहा. येस मोमेंटमचा वापर करून कुणाशी तरी बोलताना तीन होय मिळतील असे सोपे सहमतीचे प्रश्न विचारा.
हे इंटरेस्टिंग आहे, करून बघायला.
आणि शेवटचा दिवस सात. आतापर्यंत शिकलेली तंत्र आठवतील तशी दिवसभरातल्या वेगवेगळ्या संवादांमध्ये एकत्र वापरून बघा. Mix and match.
उत्तम. हे चॅलेंज खरंच खूप छान डिझाईन केलंय. प्रत्येक दिवशी एक छोटी, सहज करता येण्यासारखी गोष्ट.
हो, दडपण नाही वाटणार.
नाही. आणि जेव्हा या छोट्या कृतींचे सकारात्मक परिणाम दिसायला लागतात, जसे की लोक तुमच्याशी जास्त चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात, तेव्हा आपल्याला ते पुढेही करत राहण्याची प्रेरणा मिळते.
बरोबर.
नियमित सरावानं या गोष्टी इतक्या नैसर्गिक होऊन जातात की आपल्याला त्या वेगळ्या वाटत नाहीत आणि मग त्याचे दीर्घकालीन फायदे आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक संबंधांमध्ये नक्कीच दिसून येतात.
नक्कीच. तर आजच्या चर्चेतून हेच अधोरेखित होतंय की लोकांशी चांगले संबंध जोडणं किंवा त्यांना प्रभावित करणं हे काही रॉकेट सायन्स नाहीये.
अजिबात नाही.
काही साध्या, सरळ पण मानवी स्वभावाला धरून असलेल्या युक्त्या वापरून आपण यात नक्कीच सुधारणा करू शकतो. हे बदल छोटे असले तरी त्यांचे एकत्रित परिणाम मोठे असू शकतात.
अगदी बरोबर. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक शेवटचा विचार.
हां.
आज आपण अनेक युक्त्या आणि कल्पनांवर बोललो.
हां.
यातली कोणतीही फक्त एक.
अगदी एक.
हो, फक्त एक सुरुवातीला. कदाचित ती रोज पाच लोकांना पाहून हसण्याची असेल किंवा लोकांचं नाव लक्षात ठेवून वापरण्याची किंवा खरं कौतुक करण्याची असेल. आता विचार करा.
हां.
जर ही छोटीशी सवय तुम्ही पुढचा एक महिनाभर किंवा अगदी वर्षभर सातत्याने पाळली, तर तुमच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या संबंधांवर, मग ते कामाच्या ठिकाणी असोत किंवा वैयक्तिक आयुष्यात, त्याचा नेमका कसा आणि किती सकारात्मक परिणाम होऊ शकेल, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.
खरंय.